Welcome to Kokan book मित्रांनो. आणि कोकणात आता गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. 2 दिवस फक्त राहिले आहेत गणेशाच्या आगमनाला. आणि आत्ता आपण आलोय गणपतीच्या कारखान्याला, जिथं आम्ही गणपती आमचा सांगितलं होता घरचा, आणि त्याची तयारी बघायला आलोय. आलोय आम्ही आज आमचे पाटेकर बंधू, जे आमचे मित्र आहेत आणि खूप सुंदर मूर्ती असते त्यांचे ते. आम्ही यावर्षी जी मूर्ती आमची इथं सांगितली की त्याची तयारी किती झाली हे बघायला आलोय आम्ही. आणि अजून मूर्ती सिलेक्ट नाही, जी आवडेल ती घेऊन जाऊ असं आम्हाला सांगितलेलं आहे त्यांनी. त्यामुळे जे आत्ता कोणती आवडेल ते आपण सिलेक्ट करणार आहोत. तोपर्यंत कुठपर्यंत तयारी झाली हे बघूया. हे आत्ता आपण जे उभं आहे ते त्यांचं सध्या शॉप आहे, मागे गोडाऊन आहे, घराच्या समोर देखील खूप खूप 5-5 फुटापर्यंतचे गणपती यांच्याकडे असतात. तर आपण आपला देखील गणपती बघूया आणि यांच्या कारखान्यात अजून सुंदर सुंदर कला त्याच्यात शिल्प साकारले त्यांनी, ती देखील आज आपण त्यांच्यावर पाहणार आहोत. तर ह्या वर्षी वेगळं काय पाहायला मिळेल आपल्याला, व्हरायटी किंवा लोकांच्या वेगळ्या रिक्वायरमेंट काय आहेत, म्हणजे जसं जसं उत्सव असतात त्याप्रमाणे मूर्तीमध्ये देखील बदल करत असतो. गोविंदा असेल, इतर जे देवांचे आकार गणपतीत साकारले जातात, त्याच्यात ह्या वर्षी व्हरायटी कशा मिळतील आपल्याला?
नमस्कार. यावर्षी आपलं कारखान्याचं 17 वर्ष आहे आणि या 17 वर्षामध्ये अनेक मूर्त्या वाढलेल्या आहेत. काही माध्यमातून जे गणपती आपले जातात एक एक वाडीत, लांब लांबचे गणपती आहेत आपले, ते जातात, ते एक एक घेऊन येतात. आणि ह्या मागणी म्हणजे राम मंदिर जे आपल्या अयोध्येत मंदिर झाले ते खास वैशिष्ट्य आहे, त्याचं मूर्ती दाखवतो तुम्हाला. आणि या इकडे त्याचं खास आकर्षण म्हणजे फेटा धोतर, डायमंड, जी राजेशाही पोज आहे राम अवतारामध्येच आहे ही, पण त्याला राजेशाही पोज दिले. फेटा धोतर यांना मागणी भरपूर आहे. त्यामुळे फेटा धोतरला मागणी असल्यामुळे बरेच आपले व्हरायटीज फेटा धोतर वालेच आहेत.
ओके, हां, ओके.
परत
आता लोक जास्त रिअल कपडे वापरायला ते जास्त मागणी आहे आता.
हा रिअल कपडे वापरतात, मागणी कपडे, ड्रेस. राजेशाही थाट असेल तर राजेशाही थाटात पण गणपती आपले केला जातो, पेशवाईमध्ये केला जातो, मल्हार पगडीमध्ये केला जातो.
ओके
असे अनेक व्हरायटीज आहेत आपल्याकडे. यंदा शंखामध्ये नवीन मॉडेल आहे
ओके. ही देखील खूप सुरेख मूर्ती आहे, शंख आहे.
शंख. हा हा आता हे आपले जे मच्छीमार समाज आहेत त्या समाजातील मूर्ती आहे.
ओके, हा,
त्यांची एक मागणी असते की त्यांची जे मच्छीमार समाज आहे तर त्यांची जी मेन त्यांचा प्रोजेक्ट हे आहे, विषय आहे, मासा असेल, शंख असेल, शिंपला असेल किंवा खेकडा असेल, असे वेगवेगळे ह्याच्यावर त्यांच्या शंकावर त्यांनी सांगितलं.
ओके, ओके.
अशा प्रकारचे असतात त्यांची मागणी असते, त्यांच्या जीवनात जे महत्व आहे ते.
त्यांच्या जीवनात जे आहे मासे, खेकडे, ते जास्त त्यांना शिल्प आवडतात त्याच्यामध्ये.
हा बरोबर बरोबर, हा त्यांना सांगतो. हा हा त्या ब्राह्मण पेशवाई, ब्राह्मण कोचमध्ये येते फेटा, सिंपल मार, हा ब्राह्मण पोज आहे तिची बैठक, मग तिला फेटा घातलेला आहे आणि वन टोन मध्ये एकदम सिंपल मूर्तीमध्ये केली जाते.
ब्राह्मण पोस्ट मध्ये येते का? ओके, हा हा हा.
आणि
त्या खूप सुंदर मूर्त्या यांच्या शॉपमध्ये आहेत. अजून एक ह्या वर्षाचं आकर्षण जर म्हटलं आपण, राम मंदिर, हे देखील लोकांच्या मागण्या खूप वाढल्या आहेत आणि तसे रिक्वायरमेंट घेऊन त्यांनी देखील तितक्याच सुंदर मूर्त्या बनवलेल्या आहेत. ह्या वर्षाचं मुख्य आकर्षण अख्ख्या देशाला पाहिलं राम मंदिर आणि त्याच्या मागण्या देखील तितक्याच वाढल्या आहेत. तर तुम्ही ही मूर्ती पाहू शकता, राम मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय, त्यासोबत आपले राम देखील आहेत. ही मूर्ती कुणाची आहे?
ही मूर्ती कळवंड येते, नवीनच ऑर्डर आली, कळवंड येते, म्हणजे चिपळूण कळवंडे.
हा, कळवंडेतली आहे, चिपळूण कळवंडे ही मूर्ती आहे. तसंच त्या बाजूला देखील पाहिलं तर तुम्ही ह्या देखील राम मंदिराचीच आहे. याच्यात
राम आहे, हनुमान आहे.
या बाजूला राम आहेत आणि त्या बाजूला राम भक्त हनुमान. ही अनेक भक्त आपल्या गणपती बाप्पाला न्यायला आले आहेत आणि आज एक सुंदर मूर्ती आपल्याला पाहायला मिळते, ती घ्यायला आले आहेत. दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव विजय गुडेकर,
कोणतं गाव आपलं?
धोपावे.
धोपावे. धोपाव्यातून इथे गणपती न्यायला आलात.
गणपती न्यायला आलो.
आता किती वर्ष झाले तुम्ही इथून गणपती घेताय?
पहिल्यांदा गणपती आम्ही पेणवरनं आणायचो, तर पेणवरच्या गणपतीचा कलर आम्हाला इथं मिळायला लागला आणि आम्हाला हा कलर पसंत पडला सगळ्यांच्या, म्हणून पहिल्यांदा मी 6 वर्ष गणपती मी नेत होतो. आता इथनं आम्ही एकटा. आता माझ्या गावातले खारी समाजातले जवळजवळ 20 ते 25 गणपती माझ्या धोपावे गावात या कारखान्यातून जातात.
आता धोपावे किती किलोमीटर आहे नाही म्हटलं तरी?
इथनं कमीत 35 किलोमीटर आहे.
35 किलोमीटर एवढ्या लांबून तुम्ही इथून नेता गणपती.
हां,
काय विशेष सांगाल यांच्या कला, म्हणजे यांचं जी स्किल आहे त्याच्याबद्दल काय सांगाल, का तुम्ही येता न्यायला गणपती?
आम्हाला गणपती पसंत करण्याचं कारण हे आहे की गणपतीची जी फिनिशिंग आहे, फिनिशिंग चांगल्या प्रकार गणपतीची, गणपतीचा कलर जो आहे आखणी आहे, आखण्या चांगल्या प्रकारची, गणपतीचा कलर जो आहे जो आम्हाला पसंत आहे असा कलर आहे.
हा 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 हा
म्हणजे आम्ही पेणवरनं का गणपती आणत होतो की आम्हाला बाकीचे कलर पसंत पडत नव्हते, काय लाल भडक कलर होते ते आम्हाला पसंत पडत नव्हते. हा गणपतीचा कलर आमच्या पसंत आहे म्हणून आम्हाला गणपती पसंत पडला, म्हणून या कारखान्यात आम्ही या पाटेकरांच्या कारखान्यात आम्ही गणपती नेतो. आता जवळजवळ 20 ते 25 गणपती धोपावे गावामध्ये खारी समाजाचे यातून जातात. आमचा गणपती गुडेकर धोपावकर भावकीचा गणपती आहे. पण या गणपतीचं म्हणजे असे श्रीवर्धन, अलिबाग, उंबरशेत, आडाउट्टंबर, म्हणजे इथं दाभोळ, गुहागर, पालशेत, वेळणेश्वर, वेळणेश्वर बाटी, कारूळ, साखऱ्यागर, बुदल, जांभारी, कुडली जांभारी, रत्नागिरी जांभारी, असे हे सगळे भावकीतल्या भावकी, धोपावकर भावकी, गुडेकर भावकीचा हा गणपती आमचा आहे सगळ्यांचा. आणि सगळी भावकी या गणपतीसाठी दर्शनासाठी धोपावला येतात.
गणपती एक सार्वजनिक, सगळे कुटुंबीय एकत्र मिळतात
अख्खा कुटुंब सगळं एकत्र येतं. जवळजवळ म्हणजे हजार एक माणूस तरी गणपतीसाठी आमच्या सगळ्या गावात येतो,
गणेश उत्सवासाठी. त्या निमित्ताने घरातले सगळे लांब गेलेले एकत्र मिळतात ह्या उत्सव.
सगळे एकत्र येतात. आमचा समाज आहे ना धार्मिक समाज आहे आणि समाजात गणपती सण आमचा मोठा. गणपती सणा दिवशी कोण मच्छी वगैरे खात नाही, सगळं उपवास पकडतात सगळे लोक आणि त्याच्यामुळे कोण धंदा बिंदा करत नाही, सगळे सगळे घरात आरती बिरती व्यवस्थित करत बसतात, सगळे नाचतात खेळतात, आनंद एकदम आनंदात आमचा खारी समाज गणपती सण साजरा करतो.
सगळ्या बोटी वगैरे तुमच्या सगळ्या बंद
सगळे धंदे बंद राहतात त्यावेळेला.
आणि फक्त गणेश उत्सव साजरा करत असतात.
पण गणेशोत्सव फक्त गणेशोत्सव पूर्ण होईपर्यंत सगळे घरात असतात. सगळे त्यांची सगळे हौस मौज, नाचणं खेळणं सगळं अगदी आनंदी आनंदात करतात आणि सगळी माणसं घरात असतात, एकत्र असतात.
आणि आमच्या आजी आहेत, म्हणजे आजोबा गेल्यानंतर आमच्या सगळ्या कुटुंबावर आजीने लक्ष ठेवलं. आणि हा आमचा घरचा गणपती आहे मानाचा, आमच्या फॅमिलीचा पूर्ण 6 कुटुंबांचा, आमच्या जवळजवळ 40 एक माणसं आहेत, त्यांचा एक गणपती आहे. आणि त्या आजीचं काम इच्छा असते आजीला करायची असते, म्हणजे आजी पहिल्यापासून तिला थोडं तरी हात लावते आणि आजी आत्ता तिचं जवळ 95च्या वरती गेली ती, तर तिची इच्छा असते काम करण्याची, ती थोडं थोडं काम करत असते, म्हणजे ती तिचं जसं झेपल तसं ती काम करत असते एकदम. 43-44 वर्ष आहे. आणि ह्या गणपतीचं वैशिष्ट्य असं आहे की हा गणपती जेव्हा पेनला जातो तेव्हा बुकिंग आपोआप होते त्याची, आपोआप नजरेसमोर येतो आणि आपोआप गाडीत भरला जातो. आणि ते गणपती बुकिंग झाल्यानंतर इथं मानावर बसवला जातो, म्हणजे जी गादी आहे गणपतीची, या कारखान्यातली जी गादी आहे, मालक म्हणून त्याला बसवलं जातं, त्यानंतरच बुकिंग चालू होते, अन्यथा बुकिंग चालू होत नाही. तो जर गणपती बसला त्याच्यानंतर कामाची सुरुवात होते आणि मग नंतर बुकिंग चालू होते, नंतर मग सगळं पेंटिंग बिंटिंग सगळं व्यवस्थित झालं जातं. आणि त्याचा मूर्त असाच आहे, तो गणपतीच्या आदल्या दिवशीच रंगवून मोकळा केला जातो. अद्याप पण आता 2 दिवस असताना सुद्धा तो गणपती तसाच अजून रंगवायचा बाकी आहे, काम पॉलिश काम चालू आहे फक्त. आणि बरोबर गणपतीच्या हरतालिकेच्या रात्री 12 वाजता त्याचं पेंटिंगचं काम चालू होतं आणि सकाळी जास्तपर्यंत त्याची पेंटिंग कंप्लीट होते. नाही आहे बालकलाकार मयुरेश्वर मानसिंग पाटेकर, म्हणजे मोठ्या भावाचा मुलगा, तो देखील आमचा जो पुढचा वारसा आहे तो चालवण्याचा त्याचा प्रयत्न आहे. आणि तो पण शिक्षण सांभाळून गणपतीचं काम करतो, रात्रंदिवस काम करत असतो. छोट्याशा आखणी बिकणी छोटे छोटे करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि क्ले वर्कमध्ये स्टार्ट आहे. त्याला मागच्या टायमाला प्राईज पण बेस्ट गणपती मेकिंगचं प्राईज पण लागलं होतं. आणि डायमंड असेल किंवा वॉश पेंटिंग असेल आणि ह्याच्यामध्ये नेल पेंट असेल, ही कामं तो बारीक सारीक करत असतो. आणि स्टडीपेक्षा, शाळेतल्या स्टडीपेक्षा त्याचा ह्याच कलेवर लय मानस आहे, म्हणजे पुढचा वारसा आमचा त्याच्याकडेच आहे. गणपतीचं एक वैशिष्ट्य आहे, ही बैलगाडीवर बसलेली मूर्ती आहे. त्या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की या मूर्तीचे जे मालक आहेत, ज्यांनी चॉईस केली मूर्ती, त्यांचं वैशिष्ट्य असं आहे, त्यांची पूर्वी त्यांचे आजोबा होते, त्यांची पूर्वीच्या काळात बैलगाडी होती. बैलगाडी असल्यामुळे त्यांना पूर्ण या पंचक्रोशीत गाडीवाले चव्हाण म्हणून ओळखायचे. तर बैलगाडी असल्यामुळे त्यांना गाडीवाले चव्हाण म्हणून ओळखायचे. आणि आजपर्यंत त्यांचं आडनाव चव्हाण आहे, पण त्यांना गाडीवाले सगळे गावात म्हणजे पंचक्रोशीत त्यांचा गाडीवालेच आहे. म्हणून त्यांच्या नातवांना एक कल्पना सुचली की गाडीवाले आपलं पूर्वज नाव होतं, आज आपल्याकडे गाड्या पुरवल्या, पण आज एक बैलगाडीवर गणपती न्यायची अशी त्यांची गाडीवाले आडनाव असल्यामुळे त्यांनी गाडीवाले गणपती नेला, बैलगाडीवर त्यांनी ऑर्डर केली होती.